पालकमंत्री गुलाबराव पाटील यांचे बच्चू कडूंना थेट आव्हान पाधीला येऊन दाखव मी दाखवतोच जळगावात शेतकऱ्यांच्या बच्चू कडू यांनी केलेल्या आंदोलनानंतर गुलाबराव पाटील यांच्या निवासस्थानी पुढील आंदोलन करण्याचा इशारा दिला होता यावर पालकमंत्री पाटील यांनी शुक्रवारी एकोणवीस सप्टेंबर धरणगाव येथील एका कार्यक्रमात बच्चू कडूंना थेट आव्हान दिले शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली जळगाव येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकऱ्यांनी मोर्चा काढून ठिय्या आंदोलन केले होते यावेळी बच्चू कडूंनी पुढील आंदोलन पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या पाधेतील निवासस्थानी करण्यात येईल असा इशारा दिला होता बच्चू कडू यांच्या इशाराला पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी जोरदार प्रत्युत्तर दिले ते म्हणाले आंदोलन करण्यासाठी दुसऱ्यांना नाही तू स्वतः पाधीला येऊन दाखव मी दाखवतोस त्यांच्या विधानाने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे पाटील यांनी थेट आव्हान दिल्यामुळे आता या वादाला नवे वळण मिळण्याची शक्यता आहे या दोन्ही नेत्यांमधील शाब्दिक युद्धामुळे जळगाव जिल्ह्यातील राजकारण चांगलेच तापले आहे शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरून सुरू झालेल्या या संघर्ष आता वैयक्तिक वा वादाचं स्वरूप येत आहे गुलाबराव पाटील आणि बच्चू कडू हे दोघेही शेतकऱ्यांचे प्रश्न मांडणारे नेते म्हणून ओळखले जातात मात्र या वादातून शेतकऱ्यांचे प्रश्न खरोखरच सुटतील का असा प्रश्न सर्वसामान्य जनता विचारत आहे छोटस आहे जास्त नाही माझा फंड दुसरीकडे वापरून नाही मला देता येत नाही मी आम्ही रस्ता दिला हा कॉम्पिटी पूर्ण दिलं नाही जर गेट दिला ना गेट मध्ये तुमचं नाव राहील ताई बाकीचं नाव राहणार नाही पण एक काही आमची खासदार होती तिने गेट दिलं बा पन्नास वर्ष गेट उभा राहत त्यामुळे मला तरी असं वाटतं की तो तो ता ता ते या ठिकाणी करावं मी तपास करतोय नगरपालिका हद्दीमध्ये आहे त्यामुळे डीपीडीसीतून देता येत का जर ते देता आलं तर तुमचे पैसे वाचवे कारण की तुम्ही मी काय अलग नाही आहे पण आपले मार्केटची शोभा जर वाढण्याकरता सगळ्यांची मदत होत असेल तर निश्चितपणाने आपण ते करण्याचा प्रयत्न करू तुम्ही मुद्दा काढला तो एकदम बरोबर काढला ते काही लोक आहे ना चमको आहे ते त्यांना माहिती होतं अठ्ठावीस तारखेला हे डिक्लेअर करणार आहे आपण कृषी अधिकारी आणि कलेक्टरच्या मीटिंग मध्ये तर त्यांनी तो, तो मोर्चा बरोबर त्याच आम्हाला काढला म्हणजे कसं का आड्याचं बसन डंच मुडन अरे बाबा उन्नईत दादा तू पाच वरीस खासदार बोंब पडणी तुझी रे कुठंच आला नाही बाबा तू आता काय शेतकरी सांगतोय मोर्चे पिकचे तो तो तुमचा तु तु धंदा नाही तो आम्हाला धंदा आहे आमचा धंदा आहे आम्ही शिंगाडे काढत ताजे दारस लोक आहेत बच्चू म्हणले की गुलाबराव पाटलाच्या घरी मोर्चाकडे तू येणार का का पाहिजे इथं देख तू हो एक सगळा गाव हो हे विनाकारण चुकीच्या गोष्टी करणं मला पटत नाही माझं म्हणणं कसं आहे की शेवटची आमची फायनल मिटिंग झाली आहे किती मंडळ झालेले हे आम्हाला माहित आहे पण विनाकारण क्रेडिट घ्यायचं आमचे खासदार निष्क्रिय आहे आमचे मंत्री निष्क्रिय आहे आमचे आमदार निष्क्रिय आहे अशा पद्धतीने वल्गना करायची मला तरी असं वाटतं की जेडीसीसी मार्फत हे काने बोलले की जळगाव जिल्ह्यामध्ये लोकप्रतिनिधी जेडीसीसी मार्फत पहिली आपली बँक आहे की बिना व्याजाने कर्ज देते हे का बोलत नाही बोला ना मी भाऊसाहेबांना हे सांगणार आहे की आज कार्यक्रमाला नाही आहे की पहिली आपली जिल्हा मध्यवर्ती बँक आहे की जी बँक शेतकऱ्याला माझ्या माहितीप्रमाणे तीन लाखाला बिना व्याजाने पैसे देते झिरो व्याज तुम्ही शेतकऱ्याची काळजी करत नाही आम्ही महायुतीची लोक शेतकऱ्याची जी काळजी घेतात ती तुम्ही काळजी घेत नाही आणि मला तरी असं वाटतं की आपल्या कार्यकर्त्यांनी बोलत चालतं माहीत झालं पाहिजे आपण हे बोललं पाहिजे आपण बोलत नाही कोणीतरी काही येऊन बोलून जातो टिपकी मारून चालला जातो त्यामुळे जे चालतंय ते चालतंय काल मी ज्या एरियामध्ये गेलो पाचोरा मुक्ताईनगर आम्ही जवळपास पंचवीस एक गावं काल सकाळी आठ वाजेपासून रात्री दहा वाजेपर्यंत फिरलो काही तुम्ही पण आज जाताय इतकं भयानक नुकसान आहे तर तिथे काही सर्कलमध्ये ओळे दुष्काळ व्हावे आमच्या एरियामध्ये पण ती स्थिती आहे आमच्या एरियामध्ये पण ती स्थिती आहे तर तुम्हाला पण आणि मला पण लोकसभेच्या या मतदारसंघामध्ये जिथे जिथे जे सर्कल डॅमेज झाले आहे